गुळाचा खडा फोडायचा म्हणजे तारेवरची कसरतच, पण आता गूळ फोडणे सहज शक्य होणार आहे. तेही काही मिनिटातच आपण गुळाची पावडर करू शकतो. कधीकधी आपल्या घरात वस्तू असतात पण त्याचा वापर कसा करायचा हे आपल्याला कळत नाही, त्यामुळे आज आपण ही व्हिडिओ अपलोड केली आहे. रेसिपीजमध्ये मी हर्षदा म्हात्रे आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण फ्रायरचा वापर करून गुळाची पावडर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे friyer एक मिनिटसाठी दोनशे डिग्रीवर प्रीहीट करून घेते. फ्रायरचा असाही उपयोग होऊ शकतो हे कधी मनातही तुम्ही आणलं नसेल, पण आज तीच व्हिडिओ आपण पाहणार आहोत. चला तर मग आपला फ्रायरसुद्धा गरम झालेला आहे. याआधीसुद्धा मी गूळ पावडर करण्याच्या दोन व्हिडिओ अपलोड केल्या आहेत, ज्या टोपामध्ये आणि कुकरमध्ये बनवलेल्या आहेत. पण आज मी फ्रायरमध्ये गूळ पावडर ट्राय करून पाहिली तर अगदी दोन ते तीन मिनिटात अगदी झटपट अशी आपली गूळ पावडर तयार होते. तर इथे प्रीहीट केलेल्या फ्रायरमध्ये मी एक प्लेट ठेवून देते स्टीलची आणि त्यामध्ये आपल्याला गुळाची ढेप ठेवायची आहे. अशी आडवी ठेवूया म्हणजे ती हीटिंग प्लेटला लागणार नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारे आडवी करून ठेवूया आणि खाली स्टीलची प्लेट ठेवायला विसरू नका. आता मी इथे फ्रायरला वन सिक्स्टी डिग्रीवर पाच मिनिटांसाठी ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही, अगदी पाच मिनिटात खूप छान असा गूळ मेल्ट झालेला दिसेल. जर तुम्ही दोनशे डिग्रीवर ठेवलं तर गूळ गूळ नक्कीच करपू शकतो, त्यामुळे वन सिक्स्टी डिग्रीवर आपल्याला गूळ ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे थोडा गूळ मेल्ट झालेला आहे अशा प्रकारे. तर आता आपण हा गूळ मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. अगदी काढताना सुद्धा त्याची पावडर होताना दिसेल तुम्हाला. हे बघा, खूप इझिली त्याची आता पावडर होऊ शकते. नाहीतर आपल्याला गूळ फोडायचं म्हणजे खूप ताकद वगैरे लावावी लागते, पण आता गूळ पावडर करणे सहज शक्य होणार आहे. मी कुकरमध्ये आणि टोपामध्ये गूळ पावडर कशी बनवायची याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. पण तुमच्याकडे जर friyer असेल तर ते काम पाच मिनिटात अगदी सोप्या पद्धतीने होते, जे कुकरमध्ये थोडं दहा मिनिटेसुद्धा लागू शकतात, पण फ्रायरमध्ये अगदी पाच मिनिटात आपल्याला गूळ गरम करता येतो, त्यामुळे तो कापणे सहज शक्य होते. त्यामुळे अशी ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर आपली आजची ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आता तुम्ही पाहू शकता किती इझिली गूळ पावडर तयार होती आहे. जर तुम्हाला आणखीन बारीक पावडर हवी असेल तर तुम्ही अशी तयार झालेली पावडर मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या, म्हणजे पूर्णपणे बारीक पावडर तुम्हाला पाहायला मिळेल. पण मला इतकीच हवी असल्यामुळे मी ती मिक्सरमधून फिरवून घेत नाही. पण जर तुम्हाला लाडूमध्ये वगैरे करायची असेल, घालायची असेल तर तुम्ही ही पावडर मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या. मी फ्रायरमध्ये चॉकलेटसुद्धा मेल्ट करून बघितलं तर अगदी एक मिनिटात चॉकलेट मेल्ट होतं, जे आपल्याला डबल बॉयलर पद्धतीने खूप वेळ लागतो. पण तुम्ही जर फ्रायरमध्ये चॉकलेट ठेवलं तर एकच मिनिटात तुम्हाला छान असं पूर्णपणे चॉकलेट मेल्ट झालेलं दिसेल. त्यामुळे तुम्ही जर friyer यूज करत असाल तर असे फ्रायरचे अनेक काही उपयोग आपल्याला होतात. आजची आपली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट नक्की करा आणि आता पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.